नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे ऐतिहासिक नगरी जुन्नर येथे. जुन्नरला जीर्ण नगर असं सुद्धा म्हणायचे. सातवाहन काळातली हे महत्त्वपूर्ण अशी नगरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणून सुद्धा जगविख्यात अशी ही नगरी आहे. शिवनेरी किल्ला अगदी जवळ आहे आणि या किल्ल्याच्या आसपास किंवा जुन्नर शहरामध्ये अनेक लेण्या आहेत. त्यापैकी मी येऊन पोहोचलो आहे. ही आहे भूतलेणी. <laughs> भूतलेणी का म्हणतात, तिथे काय काय पाहण्यासारखं आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हेही बुद्ध लेणी आहे, त्यामुळे इथे काय काय आहे हे सगळं आपण पाहूया, थोडा इतिहास जाणण्याचा प्रयत्न करूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंबा अंबिका लेणीपासून आपण भूतलेणीकडे जातो आहोत, भूतलेणी समूहाकडे. तोही याच भागात आहे. इथनं एक दहा मिनटं तुम्हाला जायला लागतील. आता ना सगळीकडे अशी पानझड झाली आहे, त्यामुळे तुम्हाला पानं सगळीकडे, हे पाचोळा सगळीकडे दिसेल. हे सागवण आहे असं वाटतं, सागाचे झाड आहे ते. इथे जातानाही बरेच भाग या डोंगरावर असे, हां अच्छा, तसे भाग आहेत आणि काही असे लेणीसारखेच आहेत.
ते पाणी वगैरे साठवण्यात.
म्हणजे जे जे दगड चांगला आहे तिथे ते बनवून ठेवलं त्यांनी आणि जो ठिसूळ आहे तिथे सोडून दिलं अर्धवट.
इकडं मग डायरेक्ट शिवनेरी किल्ला.
हम्म हम्म. शिवनेरीवर पण लेण्या आहेत माहिती आहे.
हो, शिवनेरी पण लेण्या आहे.
अजूनही आम्ही चालतोच आहोत अंबांबिका लेणीपासून. इथे ना ए एस आयने असे सगळीकडे सायनेज करायला हवे आणि मेन म्हणजे जे मुख्य चौक आहे, रस्ते आहे, तिथे सायनेज करायला हवे की लोकांना कळेल की ह्या लेण्या आहेत कुठे. नाहीतर ना आपल्याकडे जे जागा जास्त दिसतात तिकडेच सगळे जातात. ह्या अशाच राहतील, आधीही अशाच आहेत. दोन हजार वर्षपेक्षाही जास्त काळ गेला आहे, तर तेव्हा तरी लोकांना माहिती होतं, पण आताही व्हायला हवं ना जास्त. आणि अजूनही आम्ही चालतोच आहोत.
मी ना एकटं एकटं न जावं म्हणून गणेशला सोबत घेतलं की चल म्हणून, पण मला ही जागा कशा समजणार नव्हती. पण तुम्हीही एकटे नका येऊ, कोणी सोबत असेल, टूर गाईड असेल तर या, किंवा मग लोकल कोणी तुम्हाला जर येत असेल माहिती देण्यासाठी तर त्यांच्या समवेत या, आणि तेही लवकर या आणि निघून जा, उगाच संध्याकाळी इकडे थांबू नका. एस आयची रेलिंग लागली आता, म्हणजे लेणी जवळ आले. बघा हे असे रेलिंग चालू होते म्हणजे ती लेणी जवळ आली. चला आली भूत लेणी. मे बी मला वाटतं गैरसमजातून हे नाव तयार झालं असणार भूत लेणी. Why don't we called it Buddha Leni instead of Bhoot Leni? पण हे त्याचं नाव आहे असं म्हणतात. तर मी भूतलेणीकडे येऊन पोहोचलो आहे. आता आल्या आल्या मी तुम्हाला ही लेणी दाखवतो. इथे तर ए एस आयचं आधी नोटीस असते आणि त्यानंतर या भागातनं ही लेणी चालू होते. इकडे जर पाहिलं तर इकडे काही अर्धवट लेण्या आहेत. ही हे खरं तर तिसऱ्या क्रमांकाचा लेणीचा गट आहे, जो अंबांबिका लेणीपासून खाली असे त्या समोर समोर चालत आलात की दिसतं. इकडे पाण्याचे टाके आहे आणि काही अर्धवट आहे, जसे पाण्याचं टाकं आहे, याला पौडी असंही म्हणतात. तिकडेही काही लेण्या आहेत ज्या अर्धवट आहे आणि त्याला तर रस्ताही नाही आहे.
तिकडे आहे दाखवून सर.
हां, या लेणीमध्ये अनेक दालनं आहेत, अनेक खोल्या आहेत. भिक्खूगण तिथे राहायचे ते जे भाग आहे ते सगळे आहेत. पाण्याचे टाके आहेत, काही अर्धवट कोरलेल्या लेण्या आहेत. पण सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात सुंदर एक स्थान म्हणजे चैत्य ते हे आहे. पूर्वी ना इथे आगेमोह असायचं इथे वर कुठेतरी आणि त्यामुळे इथे येणं फारच कठीण होऊन जायचं, पण आता तसं नाही आहे. हे चैत्यगृह आहे आणि खूप मोठं असं हे चैत्यगृह आहे. ह्यावर वरच्या भागामध्ये दोन देवता आहे, मला नाही माहिती ते कोण आहे, पण त्यांच्यावर एका याच्यावर न एका याच्या भा याच्यामध्येच सर्प आहेत आणि दुसऱ्याच्या हातामध्ये ते हवा घालतो ना ते आहे. सो मग हे कोण असावेत मला नक्की सांगा. एक नागराजा आहेत का आणि एक सोबत कोणी आहे का? आणि अगदी वर ना एक घुबड आहे इथे.
खाली जाणार तर इथे महामाया देवींचं मुख्य शिल्प आहे, ज्या भगवान बुद्धांच्या आई आहेत. दाखवतो मी तुम्हाला. तर हे मुख्य चैत्यगृह आहे इथलं. आता इथे बघा तुम्ही, आधी दोन देवता आहेत ज्या हात जोडून आहेत, नृत्य करत आहेत, आणि मग हत्ती आहे जे I think पाण्याचा वर्षाव करत आहेत असं दाखवलं. हे स्वप्नशिल्प आहे महामाया देवींचं. जेव्हा त्यांच्या पोटी भ भगवान बुद्ध अर्थात सिद्धार्थ येतात तेव्हा त्याच्या आधीचं हे शिल्प आहे. त्यांना एक शिल्प पडतं, स्वप्न पडतं ते. आणि मध्यामध्ये आहेत महामाया देवी, भगवान बुद्धांच्या आई. परत या भागामध्ये हत्ती आहे, एक दे एक पुरुष आहे, एक देवता आहे, मग एक देवी आहे. तर हे असं शिल्प आहे सुंदर असं. त्यांनी त्या काळातले फूल दाखवले आहेत सुंदर असे. इकडे पाहणार तर इकडे बोधी वृक्ष दाखवला आहे, मग इकडे सगळे असे ते स्तूपा स्तूप दाखवले आहेत सुंदर असे. तर हे एवढं सुंदर आहे की हे पाहण्यासाठी का होईना पण तुम्ही नक्की या. आता आपण आत जाऊयात आणि वंदन करूया. हा स्तूप आहे बघा, खूप मोठा असा हा वरचा भाग नाही आहे, याला हर्मिका नाही आहे, पण खूपच सुंदर आहे. अनामिक शिल्पकार, अनामिक बौद्ध भिक्खूगण ज्यांनी हे एवढं परिश्रम करून एवढा मोठा इतिहास आपल्यासाठी क्रिएट करून ठेवला आहे, त्याच्यासाठी का होईना इकडे नक्की या. तुम्ही कुठल्याही जाती धर्म पंथाचे असणार, सगळे इकडे येऊ शकतात. हे स्थान सर्वांचं आहे. त्याला अशी प्रदक्षिणा घालूयात. खरं तुम्ही ते लामा भिक्खू लोक पाहिलेत का, ते असे प्रदक्षिणा घालतात. पूर्वी तर इथे ना मी ऐकलं आहे की येणं फारच कठीण होतं, कारण इकडे त्या मधमाशा असायच्या आणि आवाज केला की त्या चावायच्या. ही लेणी या डोंगरावरील सर्वात प्राचीन म्हणजेच इसवी सनाच्या पहिल्या शतकातल्या उत्तरार्धातील खोदली गेलेली लेणी आहे. इथे छत्तीस लेणी आहेत, पण त्यापैकी आपण काहीच पाहू शकतो. चौतीस ते एकोणचाळीस असे त्यांना क्रमांक दिले आहे. इथे काय काय आहे तर बौद्ध विहार, पाण्याचे टाके, चैत्यगृह आणि जे ज्यांनीही दानधर्म केले आहेत त्यांच्या दानधर्मातून हे लेणी उभी राहिली आहे, त्यांचे शिलालेख हे सगळे इकडे आहे. मला हे चैत्यगृह फार आवडलं कारण हे खूप सुंदर आहे आणि ते अजूनही वाचलेलं आहे, हे महत्त्वाचं. हे बघा, याच भागातून मी आलो चालत चालत. एक आणखी पाण्याचं टाकं, पण यात पाणी नाही आहे सध्या. अच्छा, हा वरचा भाग आहे. अच्छा, हिला एकोणचाळीस नंबरचं दिला आहे. इथे एक स्तंभ होता, तोही जीर्ण झाला आहे. यात पाणी आहे अजून पण, पण त्याचा रंग बघा कसा झाला आहे.
हे बघा, ही राहण्याची जागा आहे मुळात. एक दोन तीन, इकडं नाही तीन, याला विहार असं म्हणतात. येथे ते बसायचेत, राहायचेत खरं तर भिक्खू लोक जे आहेत, भिक्षू लोक बौद्ध धर्मातील. इकडेही छोटे, आणि त्यांचं स्नानासाठी हे जे टाके असतात ते अगदी समोरच कोरलेले असतात, म्हणजे त्यांना इकडे तिकडे जायची गरज नाही. एक आणखी विहार इकडेही आहे, त्यालाही भरपूर असे टाके आहेत आणि त्याच्यासमोर हे विहार. हे बघा, इथे आत जास्त काही नाही आहे, मी पटकन तुम्हाला दाखवतो. बघा, हे झोपण्यासाठीचं पलंग सारखं केलं आहे, पण हे सगळं दगडामध्ये कोरलं आहे, प्राचीन दगड. याला अडतीस नंबर म्हण चिलेणी म्हणतात. हे विहार आहे. हे बघा, इकडे काही नाही. काही काही जे जागा आहेत त्या ठिसूळ झाल्या आहेत, त्याला चिरा पडल्या आहेत. गणेश, तू खूपदा येत असणार ना इकडे? <laughs>
नाही, मी बऱ्याच दिवसातून आज आलेलो आहे, दोन दोन चार वर्षातून.
अच्छा अच्छा, ओके. इकडेही थोडं पाहूया आणि मग वरच्या याच्यावर आपण जाण्याचा प्रयत्न करूया. रस्ता कुठं आहे? इथनंच आहे.
काढता बहुतेक नाही येणार.
तर या लेणीच्या वरच्या भागामध्ये आलो, तिकडेही काही लेण्या आहेत. ह्या पायऱ्या ना अर्धवटच आहे, खाली पायऱ्याच नाही आहे. तर इथनं येताना सांभाळून या किंवा नाही आलात तरी चालेल, वरनं हे दिसतंच. आता इकडे आहे चौवेचाळीस नंबरची लेणी. पायऱ्या आहे तिकडे. तू कसा गेलास वर? <laughs> तू उडी मारून गेलास वर. हे याच्याही वर आहे. ठीक आहे, मी इथूनच दाखवत होते. तिथे काही आहे का?
नाही नाही, इथे नाही.
काय नाही, प्लेन आहे. बघ किती वर जाऊन पोचला आता ना. हां, हे खूप चांगली जागा आहे आणि ते आपण पाहूही शकतो. हे बघा, यावर स्तूप दाखवला आहे. हे याला काय म्हणतात, धम्मचक्र म्हणतात याला. हे जे चक्र आहे हे आपल्या भारतीय ध्वजा, राष्ट्रध्वजावर सुद्धा आहे विराजमान. स्तूप अगदी सुंदर असा हा पूर्ण स्तूप असतो खरं तर. तुम्ही बघा, काही काही ठिकाणी तो अर्धवटच आहे. इकडे आत काय आहे? काय नाही. ही पंचेचाळीस नंबरची लेणी आहे, पण it is very beautiful. इकडे परत काही स्तूप आहेत.
यात काही आहे का? यात नाही आहे. हे सेहेचाळीस आहे. यावर एक हे त्रिरत्न आहे. हे जे आहेत हे त्रिरत्न दाखवले आहे आणि वरही त्याचं एक खूपच सुंदर एक हे दाखवलं आहे. अंबा अंबिका लेणीपेक्षाही मलाही फार आवडली, कारण यावरचं जे हे नक्षीकाम आहे ते अगदी सुंदर आणि लगेच तुम्हाला दिसतं. हे बघा, आता इकडे ना काही अर्धवट हे आहे आणि हे ठिसूळ झालं आहे. तुम्ही कधी आलाय का इकडे? नसेल आलात तर नक्की या. अच्छा, आतमधून तुटला आहे. हे सगळं असं येऊन तुम्ही पाहू शकता, अनुभव घेऊ शकता. तर इथेही एक चक्रच होतं खूप मोठं असं, पण आता ते नष्ट झालं आहे. पण हे असं एवढं सुंदर बांधकाम आहे जे तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. जुन्नरमध्ये भरपूर लेण्या आहे आणि जुन्नर ही अशी जागा आहे ज्याला लेण्यांची नगरी असंही म्हटलं तरी हरकत नाही. इथे बघा एक पुरातन, पहा कुठल्या भाषेत आहे मला नक्की सांगा, मला तो वेगळंच वाटतो आहे. आणि मला ते शिलालेख नाही दिसले इकडे कुठे. बघ तू खाली पण गेला. <laughs> ओके, तर हे असं काहीसं सुंदरचं बांधकाम आहे या लेणीचं. लेणीचं नाव आहे भूतलेणी. ही मा मानमुकुट डोंगरावरील तिसऱ्या क्रमांकाची लेणी आहे. दुसऱ्या क्रमांकाची लेणी इथे अंबा अंबिका लेणी येते आणि हे तिसऱ्या क्रमांकाची. सगळ्यात आधी आहे भीमाशंकर लेणी, तीही मी तुम्हाला दाखवतो. तर आपण पाहतो आहोत जुन्नरमधली सुंदर अशी लेणी अर्थात भूतलेणी. पण खरं हे नाव थोडं विचित्रच वाटतं ना, एवढं सुंदर लेणीला नाव भूतलेणी, पण त्याच्या मागे एक इतिहास आहे. खरं तर ते थोडं गैरसमजातूनच आलेलं नाव आहे. आता हे हा हे जे म्हणजे चैत्यगृह आहे, त्या चैत्यगृहावर अगदी सुंदर नक्षीकाम आहे. विविध स्तूप आहेत किंवा वेगवेगळ्या आकृत्या त्यावर आहेत. तर सर चैत्य गवाक्षावर दोन देवता तुम्हाला दिसतात, एक गरुड देव आहेत आणि दुसरे नागदेवता आहेत. आणि ते खरं तर ते एकमेकांशी त्यांचं पटत नाही, पण त्यांचं वैर आहे, पण ते या स्तूपाच्या किंवा या लेणीच्या रक्षणासाठी एकत्र आले आहेत. आणि पुराण काळामध्ये यांनाच भूत समजायचे इथले लोक आणि त्यामुळेच या लेणीला भूतलेणी असे म्हणले जाई. आज आज सगळे आपण तेच म्हणतो खरं तर, पण ही अगदी सुंदर अशी जुन्नरमधली बुद्ध लेणी आहे, प्रत्येकाने पाहावी अशी. तर मी भूतलेणी पाहू शकलो, त्याच्या मागे सगळ्यात जास्त गणेश आहे. गणेश मला ही लेणी अगदी लेणीपर्यंत घेऊन आला आणि ही लेणीसुद्धा त्याने मला सांगितली, कसं वर जायचं हे सुद्धा सांगितलं. सो तुझे खूप खूप आभार गणेश, कारण तुझ्यामुळे मी ही लेणी पाहू शकलो. खऱ्या अर्थाने आपण तिकडे जेव्हा अंबांबिका लेणीकडेच तो मला भेटला होता, तिकडे आम्ही बोललोही होतो, पण मला ही लेणी माहिती नव्हती. मग मी गणेशला रिक्वेस्ट केली आणि तो माझ्यासोबत आलाही. Thank you very much. तर आपण अख्खी भूतलेणी पाहिली, थोडा इतिहास जाणून घेतला, आपण अगदी सुंदर सुंदर स्तूप पाहिले, वंदन केलं आणि ही अशी लेणी, अगदी सुंदर अशी भूतलेणी तुम्हाला जुन्नरमध्येच पाहायला मिळेल. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा इकडे नक्की या, ह्या लेण्या पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे शिवनेरी किल्ला, तिकडेही तुम्ही जाऊन या. एक दोन दिवस तुम्हाला लागतील आणि अख्ख्या लेण्या तुम्ही पाहू शकता. इकडे थोडं समोर गेलात तर तुळजा लेणी आहे, शिवनेरी लेणी आहे, आपण पाहतो आहोत भूत लेणी, अशा अनेक लेण्या इकडे आहे आणि ह्या सगळ्या लेण्या आपल्याला भूतकाळात घेऊन जातात. आपल्या जे पुराण का आपले जे लोक होते पुराण काळामध्ये, त्यांनी एवढ्या सुंदर या लेण्या बनवून ठेवल्या आहे, आपल्याला एकदा तरी पाहायला हवा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमो बुद्धाय. तर इकडेही काही अर्धवट सोडलेल्या लेण्या आहेत. हे पस्तीस नंबरची आहे किंवा त्याला काही काही नंबर आहे, पस्तीस छत्तीस वगैरे, पण यात काही नाही आहे, नॉर्मल आहे. या तशाच सोडलेल्या लेण्या आहेत आणि आम्ही भूतलेणीकडून चालत येतो तेव्हाच ह्या दिसतात.